नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी एक नवीन बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांपेक्षा पेन्शनधारकांना जास्त फायदा होणार आहे. पेन्शन वाढीचे नवीन सूत्र जाहीर झाले आहे. दर पाच वर्षांनी पेन्शन वाढवण्याचा प्रस्ताव मंजूर झाला आहे. चला तर जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. पेन्शनधारकांना होणाऱ्या लाभामध्ये फिटमेंट फॅक्टर महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न टक्के राहिला आहे. याचा अर्थ असा की जर एखाद्याच्या सहाव्या वेतन आयोगातील बेसिक पगार दहा हजार रुपये असेल, नवीन सातव्या वेतन आयोगात पगार दहा हजार गुणिला दोन पॉईंट सत्तावन्न बरोबर पंचवीस हजार सातशे रुपये झाला असेल. आता आठव्या वेतन आयोगातील फिटमेंट फॅक्टर कॅबिनेटच्या मंजुरीनंतर ठरवला जाणार आहे. दरम्यान मीडिया रिपोर्ट्समध्ये यावेळी फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट शून्य राहू शकतो असा अंदाज वर्तवला जात आहे. जर मीडिया रिपोर्टचा हा अंदाज खरा ठरला तर वीस हजार रुपये पेन्शन घेणाऱ्यांना चाळीस हजार रुपयांपर्यंत पेन्शन होणार आहे. पेन्शनधारकांची फक्त मूळ पेन्शनच वाढणार नाही तर पेन्शनशी संबंधित अनेक गोष्टींमध्ये बदल होणार आहे. पेन्शन, ग्रॅज्युएटी, कुटुंब पेन्शन आणि बदललेले पेन्शन पुनर्संचयित केले जाणार आहेत. दर पाच वर्षांनी पेन्शन वाढवण्याचा प्रस्ताव देखील समोर आला आहे. याशिवाय जुनी पेन्शन योजना एक जानेवारी दोन हजार चार नंतर भरती झालेल्यांसाठी पुनर्संचयित करण्याबाबतचा प्रस्तावसुद्धा मांडण्यात आला आहे. सी जी एच एस वैद्यकीय सुविधा, कॅशलेस उपचार, महागाई भत्ता, पगार आणि पेन्शनमध्ये एकत्रित करणे याबाबत सुद्धा सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे फिटमेंट फॅक्टर जितका जास्त असेल तितका पेन्शनमध्ये फायदा होणार आहे.